शिवसेनेचे उमेदवार यांच्या प्रचारार्थ उद्योगमंत्री उदय सावंत यांनी उद्योजक व व्यापारी यांची बैठक घेतली यात त्यांनी ठाकरे गटाच्या नेत्याकडून व्यापारी यांना भेसळखोर आहेत असं म्हटलं होतं त्याचा त्यांनी निषेध केला व हा महाराष्ट्र शेतकरी व्यापारी व व्यावसायिकांच्यामुळे आर्थिक क्रांती करू शकला असे ते म्हणाले व्यापाऱ्यांसोबत अतिशय चांगल्या पद्धतीची बैठक झाली त्यांना देखील आवाहन केलं की सगळ्या व्यापाऱ्यांचा सन्मान हा महायुतीच्या सरकारनं कायमस्वरूपी केलेला आहे आमच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलाय पण उभाठ्याच्या लोकांनी जे व्यापारावर आक्षेप घेतलेले आहेत आणि चार दिवसापूर्वी आपल्या महाराष्ट्रातले सगळे व्यापारी भेसळखोर आहेत अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा जाहीरपणाने मी निषेध केला शेतकऱ्यांमुळे व्यापाऱ्यांमुळे आणि उद्योजकांमुळं महाराष्ट्रामध्ये आर्थिक क्रांती झालेली आहे महाराष्ट्र जो आर्थिक क्रांतीच्या दृष्टीने वाटचाल करतोय त्याच्यामध्ये या सगळ्या घटकांचा समावेश आहे अशा व्यापाऱ्यांवर भेसळखोर हा शब्द प्रयोग वापरून टीका करणं हे फार निंदनीय शेवटच्या प्रचार महायुतीचं काय शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे परंतु शेवटच्या टप्प्यातला प्रचार महायुतीच्या सरकारला पुन्हा एकदा प्रस्थापित करेल हा माझा शंभर टक्के दावा शिवसेनेची तेवीस लाख साहेब आदित्यजी विषय रामदत्त म्हणतात की पुन्हा मला असं वाटतं की मला ह्या कोण काय बोललोय याच्याबद्दल काय बोलायचं नाही परंतु एक महत्वाची गोष्ट सांगतो की आदित्यजी देखील ठाकरे कुटुंबाचा एक वारसा आहे काल त्यांनी जे रत्नागिरीमध्ये येऊन बर्फाच्या लाद्यांवर आम्हाला टाकू अशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे ते फार चुकीचं आहे याच्यातच मग टीका टिप्पणी होत असते प्रत्येकानं संयम बाळगला पाहिजे बर्फावर टाकणार बर म्हणजे काय तुम्ही आम्हाला अटक करणार बर्फावर टाकणार म्हणजे काय बर्फावर वाटा पण मारणार असा त्याचा अर्थ आहे आम्हाला हे सगळे ग्रामीण भागातले शब्द माहितीये आणि त्याच्यानंतर जर भाईंचा काय उद्रेक झाला मला माहित नाही परंतु अशा पद्धतीचे वक्तव्य राजकारणामध्ये होऊ नये यामध्ये जर काल दोन दिवसापूर्वी विधानसभा मतदारसंघात झाली ते म्हणतात की दहा दिवस आमच्या सरकार आम्ही भांगारांना <coughs> मी दाव्यानेशी सांगतो की संतोष बांगरस विधानसभेचे सदस्य असणार आमदार असणार